नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामानवाचा पुतळा घेतोय अंतिम आकार. इंदू मिल स्मारकाची राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी केली पाहणी, त्याबद्दलची ही बातमी आहे. मुंबईतील इंदू मिल परिसरात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे 450 फुटाचे स्मारक उभारले जात आहे. त्यामध्ये 350 फूट उंच भव्य पूर्णाकृती पुतळा साकारला जात आहे. या ऐतिहासिक प्रकल्पाचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. पुढील 1.5 ते 2 वर्षात स्मारक पूर्ण होईल, असे संकेत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा जयदीपभाई कवाडे यांनी दिले. या स्मारक प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी जयदीप कवाडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात प्रकाश भांगरे, मुख्य अभियंता MMRD, Manoj Ingale, कार्यकारी अभियंता MMRD, Atul Kautikbar, team leader Shashi Prabhu आणि असोसिएट्स विनय बेडेकर, निवासी आर्किटेक्ट डिझाईन असोसिएट कुणाल मेहता, निवासी अभियंता शशी प्रभू, निवासी अभियंता शशी प्रभू असोसिएट्स उमेश साळुंके, प्रकल्प व्यवस्थापक Shapoorji Pallonji advocate and company private limited Wajid Shaikh, वरिष्ठ नियोजन व्यवस्थापक Shapoorji Pallonji and company private limited, पोरियाचे पदाधिकारी, प्रदेश संघटक कपिल लिंगायत, आनंद कडाळे, अतुल तांबे, दिलीप कापसे, सचिन उप्पल, संदीप साळवी यांच्यासह पिरियापाच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या ऐतिहासिक स्मारकाचे 100 फुटाचे काम पूर्ण झाले आहे. पद्मभूषण राम सुतार यांच्या गाझियाबाद येथील कार्यशाळेत 350 फूट उंच पुतळ्याचे काम अंतिम टप्प्यावर आले आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण या भव्य प्रकल्पाची जबाबदारी पार पाडत आहे. जगदीशभाई कवाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीला भेट देत वंदन केले आणि नंतर स्मारकस्थळी पाहणी केली.
MMRDA अधिकाऱ्यांसमोर पाहणी करून सविस्तर चर्चा केली. बाबासाहेबांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि घटनात्मक कार्याचा प्रभावी दस्तऐवज तयार करण्यासाठी स्मारकात डिजिटल तंत्रज्ञान, व्हिडिओ, व्हिज्युअल माध्यमे, इंटरेटिव्ह डिस्प्ले, लेझर शो यांचा समावेश करण्यात येणार आहे. कवाडे यांनी सांगितले की हे स्मारक जागतिक दर्जाचे असावे आणि बाबासाहेबांचे विचार जगभर पोहोचावेत यासाठी देशविदेशातील स्मारकांचा अभ्यास करून त्याचा उपयोग आपल्या नियोजनात करावा, अशी सूचना जगदीशभाई कवाडे यांनी अधिकाऱ्यांना केली आहे. गुणवत्तेवर भर, फेजनुसार अंमलबजावणी करा. जयदीपभाई कवाडे यांनी सांगितले की जागतिक दर्जाच्या या स्मारकातील व्याख्यानगृह, ग्रंथालय, सभागृह, विपश्यना केंद्र यासारख्या घटकांमध्ये स्वच्छता, सुरक्षा आणि कार्यक्षमतेला सर्वोच्च प्राधान्य दिले जाणार आहे. कवाडे यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की कामाची गुणवत्ता राखत इलेक्ट्रिकल व तांत्रिक कामे समांतरपणे व फेजनुसार पूर्ण करण्यात यावीत, जेणेकरून स्मारक वेळेत म्हणजेच वर्षभरात पूर्ण होऊ शकेल. सचिवांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत समितीने देखभाल व दुरुस्तीबाबत आवश्यक निर्णय घ्यावेत, असेही त्यांनी स्पष्टपणे जयदीपभाई कवाडे यांनी सांगितले. यावेळी समिती सदस्य, कार्यकारी अभियंते आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून कवाडे यांनी स्मारकाच्या कामातील सुधारणा, अडथळे व पुढील योजना यांचा सविस्तर आढावा घेतला. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे हे बातमीपत्र आपल्याला कसे वाटले त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, नमस्कार. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.